श्रावणी सोमवारी भगवान शंकरांना शिवामूठ वाहिली जाते. ही शिवामूठ कशी वाहावी, कोणत्या सोमवारी कोणती शिवामूठ वाहिली जाते, शिवामूठ वाहताना काय म्हणावं, चला सगळं जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्रावण महादेवांची पूजा, उपासना, आराधना करण्याचा सर्वोत्तम महिना आणि म्हणूनच या महिन्यामध्ये महादेवांना जलाभिषेक, दुग्धाभिषेक, रुद्राभिषेक करून महादेवांची उपासना केली जाते. महादेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी श्रावण महिना अत्यंत योग्य मानला गेलेला आहे. श्रावण महिना हा महादेवांना अतिशय प्रिय आहे. याच श्रावण महिन्यामध्ये शिवमुठीची पूजा केली जाते. प्रत्येक महिला आपल्या घराच्या सुख समृद्धीसाठी भगवान शिवशंकरांच्या पिंडीवर शिवमूठ वाहत असते. प्रत्येक नवीन लग्न झालेली मुलगी शिवमुठीचा मोठा वसा घेत असते. कारण प्रत्येक मुलीला वाटतं जेव्हा आपण सासरी जातो तेव्हा त्या घरातलं आवडतं व्यक्तिमत्व आपण बनावं, सासरच्या माणसांची माया आपल्याला मिळावी, सासरच्या माणसांमध्ये आपण छानपैकी रुळावं आणि म्हणूनच यासाठी श्रावणामध्ये एक वसा घेतला जातो. त्याला शिवमुठीचा वसा असं म्हणतात. प्रत्येक सोमवारी शिवामूठ वाहताना शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा सासू सासऱ्या दिरा भावा ननन भाऊजया भ्रातेरा नावडीची आवडी करे देवा असं म्हणत महादेवाची मनोभावे पूजा केली जाते. या दिवशी शक्यतो उष्ट खाऊ नये. सायंकाळी आंघोळ करून महादेवांना बेलपत्र व्हावं. ही शिवामूठ श्रावणातील मोठा वसा मानला जातो. ती प्रत्येक महिलेनं व्हावी असेही सांगितलं जातं. लग्न झाल्यानंतर सलग पहिली पाच वर्षे महाराष्ट्रात स्त्रिया हे शिववास वाहण्याचं व्रत करतात. या व्रतात श्रावणाच्या सर्व सोमवारी उपवास केला जातो आणि शिवपूजन करून त्यावर प्रत्येक सोमवारी क्रमानं तांदूळ, तीळ, मूग, जवस, सातू यापैकी एक एक धान्याची मूठ वाहिली जाते. म्हणजे पहिला श्रावणी सोमवार असेल तेव्हा तांदळाची शिवमूठ व्हावी, दुसरा श्रावणी सोमवार तिळाची, तिसऱ्या श्रावणी सोमवारी मुगाची, तर चौथ्या श्रावणी सोमवारी जवसाची आणि पाचवा सोमवार आलाच तर सातू व्हावा असा हा क्रम ठरलेला असतो. आणि ही शिवमूठ वाहताना ओम नमः शिवाय या मंत्राचा सतत जप करावा. पाच वर्षानंतर या व्रताचं उद्यापनही तुम्ही करू शकता. यथाविधी शिवलिंगाची पूजा करून ब्राह्मणांना तसंच आप्तेष्टांना यथाशक्ती भोजन देऊन भेटवस्तू दक्षिणा देऊन या व्रताची समाप्ती केली जाते. पण अनेक जण या व्रताची समाप्ती न करता पुढे सुद्धा शिवामूठ वाहण्याचं व्रत चालू ठेवतात. आपल्या पतीसाठी, कुटुंबासाठी अशी व्रतवैकल्य महिला आनंदाने करतात. नेहमीचा तोच तोचपणा आलेल्या आयुष्यात थोडा का होईना बदल व्हावा हाच हा सणावारामागील उद्देश असतो. ही शिवामूठ तुम्ही घरच्या घरी सुद्धा वाहू शकता किंवा शिवालयात जाऊनही वाहू शकता. जर शिवालयात जाणं शक्य नसेल तर घरीच महादेवांच्या पिंडीवर शिवामूठ व्हावी. शंकराचं नामस्मरण करून ती काढावी आणि त्यानंतर भर घालून ती गरजूंना ती दान द्यावी असेही सांगितलेलं आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.